एका गावात एक गरीब ब्राह्मण व त्याची बायको राहत असत. त्यांना मूलबाळ काहीच नव्हते. बरीच वर्षे गेली. तेव्हा ब्राह्मणाने दुसरे लग्न करण्याचा बेत केला. पहिल्यांदा बायकोला ते आवडले नाही, पण मग तिने संमती दिली व त्याचे लग्न एका सुंदर मुलीशी झाले. पुढे काही महिन्यांनी त्याच्या नव्या बायकोला दिवस गेले व ती बाळंतपणाला माहेरी गेली. नव्या बायकोवर ब्राह्मणाचे इतके प्रेम होते की त्याला तिचे वाचून करमेना. तिला जाऊन भेटावेसे त्याला वाटू लागले. त्याने पहिल्या बायकोला विचारले तेव्हा ती म्हणाली, ठीक आहे, जा तुम्ही, पण रिकाम्या हाताने नका जाऊ. तिच्यासाठी मी अनारसे देते, अगदी वेगळ्या डब्यात. खास डोळ्या डोहाळ्यांसाठी आहेत ते. ते तिचे तिलाच द्यायचे. तुम्हाला अनारसे फार आवडतात आणि तुम्हीच ते वाटेत खाल, पण तसं काही करायचं नाही बरं का. तुम्हाला मी दुसरे अनारसे देते बांधून. असे म्हणून तिने अनारसे तयार केले आणि सवतीचे वेगळे बांधले, नवऱ्याला वेगळे बांधले. ब्राह्मण सकाळी निघाला. नव्या बायकोचे घर दोन दिवसांच्या अंतरावर होते. ब्राह्मण दिवसभर चालला. रात्र पडल्यावर त्याने एका तळ्याकाठी मुक्काम केला. त्याने आपले अनारसे खाऊन टाकले व पाणी पिऊन दुसरे गाठोडे उशाजवळ ठेवून तो गाढ झोपी गेला. ब्राह्मण झोपला होता. त्याच्या जवळच्याच गावच्या राजाला एक सुंदर मुलगी होती. अनेक राजपुत्रांच्या मागण्या तिला आल्या होत्या. त्यात एक मागणी चोरांच्या राजाने आपल्या मुलासाठी घातली होती. राजाला चोर जावई नको होता, पण चोरांच्या राजाचा निश्चय कायमच होता. त्याने त्या राजकन्येला निजलेली असताना खाटेसकट न्यायचा बेत केला. ब्राह्मण निजलेला होता. त्याचवेळी चोरांनी निजलेल्या राजकन्येला खाटेसकट उचलून जंगलात आणले. वाटेत तळे लागले. चोरांना लहान तहान लागली. त्यांनी खाट खाली ठेवली व ते पाणी प्यायला तळ्याजवळ गेले. ब्राह्मण झोपला होता. अनारशांचा खमंग वास सुटला होता. चोरांच्या तोंडाला पाणी सुटले. त्यांनी ते गाठोडे सोडले व ते जवळचे शंभरचे शंभर अनारसे त्या शंभर चोरांनी खाऊन टाकले. अनारशांत विष होते. ते त्यांच्या अंगात भिनले व ते शंभर चोर तिथेच मरून पडले. सकाळी ब्राह्मण पाहतो तो शंभर चोर खाली पडलेले, जवळ सुंदर राजकन्या आणि सारे अनारसे संपलेले.
पण आपल्या लाडक्या बायकोचे अनारसे ते चोरांनी खाल्लेले पाहून ब्राह्मण रागावला. त्याने त्या चोरांपैकी एकाची तलवार काढली व साऱ्या चोरांची डोकी उडवली. आपण खूप मोठा पराक्रम केला असे त्याला वाटले. इतक्यात तिथून राजाचे सैनिक दौडत येताना त्याला दिसले. मारा, राजकन्येला पळवून नेणाऱ्या चोराला ठार करा, ते म्हणत होते. ब्राह्मण ओरडून म्हणाला, अहो मी चोर नाही. ही पहा राजकन्या झोपली आहे. मी मारलं या शंभर चोरांना. बघा तर खरं. राजकन्याही आतापर्यंत उठली होती. ते चोर मेलेले पाहून तिला फार आनंद झाला. ती ब्राह्मणाच्या पाया पडली आणि म्हणाली, तुमच्यासारखा तुमच्यासारखा शूर पुरुष मी अजून पाय दुसरा पाहिला नाही. मला आपली बायको करून घ्या. इतक्यात राजाही आपल्या लवाजम्यानिशी तिथे पोहोचला. आपली मुलगी सुखरूप असल्याचे पाहून त्याला फार आनंद झाला. ज्या वीरपुरुषाने एकट्याने शंभर चोरांना मारले त्यालाच आपली मुलगी द्यायची असे त्याने ठरवले व ब्राह्मणाला राजवाड्यात आणून त्याने त्याला आपला जावई करूनही टाकले. त्या देशात एक सिंहीण होती. मनुष्यमांस खाई खायची तिला चटकच लागली होती. दर आठवड्याला राजाला एक माणूस तिच्यासाठी बळी म्हणून रानात पाठवावेच लागे, नाहीतर तिचा उपद्रव भलताच व्हावयाचा. राजकन्येचे लग्न झाल्यावर सारे लोक राजवाड्यासमोर जमले व राजाला म्हणाले, महाराज, आपल्या जावयानं शंभर चोर मारले आहेत. दर आठवड्याला या सिंहिणीपायी गावातला एक माणूस फुकट जातो. तर पुढच्या आठवड्यात त्यांनाच रानात पाठवा, म्हणजे ते कायमचं त्या सिंहिणीचा निकाल लावतील. प्रजा फार सुखी होईल. असं झालं तर. प्रजेचे म्हणणे राजाला पटले. त्याने जावयाचे अंगावर चिलखत घालून त्याला रानात पाठवले. ब्राह्मणाला नाही म्हणणे शक्यच नव्हते. तो एका वडाच्या झाडावर चढून बसला. जवळ शस्त्रे होतीच. ठरल्या वेळी सिंहीण आली. नेहमीप्रमाणे माणूस तिच्या जवळ येताना दिसला. तेव्हा ती त्या वडाच्या झाडाजवळ गेली. ब्राह्मण लटलट कापू लागला. त्याच्या हातातली तलवार गळून पडली. त्याचवेळी सिंहीण वर पाहून जांभई देत होती. तिच्या जबड्यात ती अडकली. तिचा घसा फाटला व ती तडफडून मेली.
ते पाहून ब्राह्मण खाली उतरला आणि त्याने तिखट मीठ लावून आपण सिंहिणीला कसे मारले ते साऱ्यांना सांगितले. पुढे काय झाले? जवळच एक राज्य होते. तिथल्या राजाचे नाव आपय्या राजा. तो मोठा पराक्रमी होता. आजूबाजूच्या साऱ्या राजांकडून तो खंडणी वसूल करी. या वर्षी ब्राह्मणाच्या सासऱ्याने खंडणी न दिल्यामुळे आपय्या राजा रागवला आणि त्याने या राजाला वेढा घातला. त्यावेळीही ब्राह्मणालाच सेनापती करून त्याच्याकडे वेढा उठवण्याचे काम राजाने सोपवले. फिरून ब्राह्मण पेचात पडला, पण नाही कसे म्हणणार? त्याने उत्तम घोडा व तलवार मागवली. त्या राजाकडे एक मोठा तुफानी घोडा होता. तोच राजाने जावयाला दिला. तीक्ष्ण तलवार दिली. ब्राह्मणाने घोड्यावर बसताना नोकरांकडून स्वतःला दोरीने घट्ट घोड्याला आवळून बांधायला सांगितले व तो एकदाचा घोड्यावर स्वार झाला. घोडा बेलगाम धावत चालला. खाच खळगे काही त्याने पाहिले नाहीत. ज्या राजाच्या नदीच्या पलीकडे शत्रूच्या सैन्याचा वेढा पडला होता त्या नदीत बेधडक तो घोडा घुसला व पोहून पलीकडे गेला. ब्राह्मण तर अगदी अर्धमेला झाला होता. या घोड्यावरून सुटण्यास काय करावे हे त्याला कळेना, कारण आता तर तो शत्रूच्या गोटातच गेला होता. तेव्हा त्याने एका ताडाच्या झाडाची फांदी पकडली. तो ते झाडच उपटून हातात आले. घोडा बेफाम धावत होता. ब्राह्मण अंग ठेचाळून निघाल्याने आप्पा अय्या असे बोंबलत होता. रणांगण जवळ होते. अप्पा अय्या शत्रूच्या नावाचा पुकार करीत हातात ताडाचे झाड घेऊन घोड्यावरून भरधाव येणारा हा वीर पाहून शत्रूच्या सैन्याची बोबडी वळली. कारण या ब्राह्मण वीराच्या पर पराक्रमाची ख्याती सर्वांना माहीतच होती. सारे शत्रू पळून गेले. रणांगण ओस पडले. इकडे घोडेही उधळून इकडे घोडाही उधळून थकला होता. मुकाट्याने तो राजवाड्यात परतला. राजाने त्याला घोड्यावरून खाली उतरवून घेतले व त्याचा मोठा गौरव केला. मग काही दिवसांनी ब्राह्मणाने आपल्या पहिल्या बायकांना आणवले. मोठीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला, पण ते अनारसे विषारी होते म्हणून तर चोर मेले हे जाणून नवऱ्याने तिला क्षमा केली. मग त्या तिघी सवती एकमेकींशी प्रेमाने वागू लागल्या. ब्राह्मण देखील सुखी झाला. मधल्या बायकोला मुलगा झाला. त्याचे लाड ते साऱ्या जणी करीत. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.